नमस्कार, मी गजानन पाटोळे. आपल्या या कृषीप्रधान भारत देशामध्ये मागील 20 वर्षामध्ये 3,10,000 शेतकऱ्यांनी सततची नापिकी, कर्जबाजारीपणा, शेतमालाला नसलेला योग्य भाव, नसलेली सिंचनाची सुविधा, नसलेली पूर्णवेळ वीज या कारणामुळे दुर्दैवानं आत्महत्या केलेल्या आहेत. आणि यामध्ये 26,568 शेतकरी एकट्या विदर्भातील आहेत. आपल्या महाराष्ट्रातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला सानुग्रह अनुदान मिळावं म्हणून देशोन्नतीचे संपादक, शेतकऱ्यांचे नेते आदरणीय प्रकाशभाऊ पोहरे यांनी सन 2003मध्ये कोर्टामध्ये जनहित याचिका सादर केली आणि त्यानंतर या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला 1 लाख रुपयाचं अनुदान शासनाकडून दिले जाते. हे दिल्या जाणारं अनुदान सरसकट आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला देणं अपेक्षित असताना तसं होताना दिसत नाही. मागील 20 वर्षामध्ये जिल्हानिहाय झालेल्या शेतकऱ्यांच्या दुर्दैवी आत्महत्या आणि दिल्या गेलेलं सानुग्रह अनुदान याची आकडेवारी आपल्याला जर बघायची असेल, हे वास्तव आपल्याला जर जाणून घ्यायचं असेल तर कालचा देशोन्नती पेपर आपण बघावा. यातून ही विदारक परिस्थिती तुम्हाला कळेल आणि भविष्यामध्ये 1 लाख रुपये का होईना ते दिल्या जाणारं अनुदान सरसकट आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला यथावकाश द्यावं, एकही कुटुंब त्यातून सुटू नये. त्या दृष्टीनं आदरणीय पोहरे साहेबांनी त्यांच्या संकल्पनेतून 2 दिवसापूर्वी एक राज्यभरामध्ये देशोन्नती वृत्तपत्राच्या माध्यमातून हेल्पलाईन सुरू केलेली आहे. त्यामध्ये मी राज्य समन्वयक म्हणून गजानन पाटोळे, माझा मोबाईल क्रमांक आहे 9689926112. दुसरे राज्य समन्वयक आहेत श्री सिद्धेश्वरजी पवार, त्यांचा मोबाईल क्रमांक आहे 9689926118. या मोबाईल क्रमांकावर आपण आपल्या बाजूला दुर्दैवाने एखादी शेतकऱ्याची आत्महत्या झाली असेल तर त्याविषयीची माहिती द्यावी किंवा स्थानिक देशोन्नतीचे जे वार्ताहर असतील त्यांच्याकडे ही माहिती द्यावी. या माहितीची दखल घेऊन देशोन्नती वृत्तपत्राच्या माध्यमातून त्या दुर्दैवी घटनेला प्रसिद्धी दिल्या जाईल आणि त्यातून कुठंतरी हे शासन तात्काळ त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला मदत देईल असा समाजोपयोगी उपक्रम आदरणीय प्रकाशभाऊ पोहरे यांनी सुरू केला. त्याबद्दल मी त्यांचं भरभरून अभिनंदन करतो आणि आपल्याला देखील विनंती करतो की या संवेदनशील उपक्रमामध्ये आपण भाग घेऊन या हेल्पलाईनच्या माध्यमातून आम्हाला ही माहिती द्यावी. आणि शेतकरी कष्टकरी बांधवांना मी विनंती करतो की आपण आपल्या जीवावर न भिडता या व्यवस्थेला भिडण्यासाठी भविष्यात पुढं यावं, त्या दृष्टीनं आपल्याला काम करायचं आहे. तेव्हा आपण कृपया चुकीचं पाऊल उचलू नये अशी नम्र विनंती या प्रसंगी मी करतो. पुनश्च आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय गुरु.